मला नाही यायचं सोबत तुमच्या.
इथं बस. एज नाही म्हणजे? अरे किती दिवस झाले तू, 4-5 दिवस झाले आलेली. आल्यानंतर एखादा फोन मेसेज आणि मला नाही यायचं म्हणते खुशाल. काय अडचण काय नेमकी?
तसं तसं काहीच नाहीये.
तसं काही नाही मग नाही का म्हणून म्हणते तू? आता लग्न झालंय आता आणि तू काय ते गळ्यात नाही घातलं, हा सिंदूर नाही काय नाही.
तुम्हाला सांगू का, मला एवढ्यात लग्न करायचंच नव्हतं,
हा मग काय करायचं होतं मग?
मला शिकायचं होतं.
तू मला सांगा ती कशाला? तू तुझ्या वडिलांना घरच्यांना सांगायचं ना. बघा आले त्यावेळेस लग्न लावून दिलं, तू म्हणू शकत होती ना तिथं मला शिकायचंय, काय ऐकलं नाही त्यांनी?
मी घरच्यांच्या पुढे जाऊ शकत नव्हते.
तात्या कुठे गेलेत?
या जावई बापू, हो काय चाललंय? फोन नाही काय नाही, अचानक आला तुम्ही.
अहो मला सांगा, 4-5 दिवस झालं मी फोन करतो हिला, एक फोन उचलला नाही, मेसेज पण पाहाय ना माझं. आणि ती म्हणते मला शिकायचं होतं आणि तात्यांनी परस्पर लग्न केलंय. काय बोलायचं मी, कसं लग्न झालंय? मला मी म्हणते ना बायको कवाची गेलेली काय.
काय गे, फोन का नाही उचलला पाहुण्यांचा? हा, आणि शिकायचं होतं आणि काय करायचं होतं, नीट विश्वासात घेऊन सांग की त्यांना, अजून बी शिकवते यांना.
समोर ये इकडे, समोर ये पुढे. तात्या तुम्ही खरं खरं काय असेल ते सांगा बरं काही, मला चित्र असे वेगळे दिसायला लागलेत.
नाही वेगळं नाही, ते शिकायचं म्हणते ना तू. अगं मग पाहुण्यांना नीट विश्वासात घ्यायचं.
बरं मला म्हण ना, मी पुढे शिकवलं, शिकवायला काय अडचण आहे का मला? पण आपल्या तिथं राहून करायचं ना. आता लग्न झाल्या विषय संपला ना माहेरचा, तिथं शिकवायला काय आम्ही नको म्हणतो ना का?
आणि मग तू असं फोन नाही उचलायचं आणि रुसून बसायचं, मग ते काय मग समजायचं त्यांनी?
बरं लग्नाला तिसराच महिना चालू आहे आताशी, आणि 2 महिन्यात एखाद्याला काय वाटत मग?
येड्यावानी वागायचं, काही करायचं. अरे एवढं विश्वासाने.
पप्पा मला नाही जायचं, मला जायचं नाही.
हा का नाही जायचं? अरे काय करते इथं बसून? अरे डोकं बिकं हल्लं काय तुझं? लग्न झालंय आता, लोक नावं ठेवते ना, जायचं संसार करायचा, इथं काय करते येड्यावानी?
हा मग तीच तिला कळायला पाहिजे आता. तर असं नाही तिचं कमी वयात लग्न झालंय, तिला फारच कळत नाही, सगळं कळतंय, शिकलेली आहे तू.
आणि तुम्हाला का नाही आवाज आला? कवा शिकायला जावे बापू?
हा तुम्हाला आवाज आहे ना का? तुम्ही कुठे होते?
अहो पाठीमागच्या याच्यात होते का?
बरं मग आम्ही कवर पोरगी ठेवायची तुमची? हा
आता आले 2 दिवस तर राहीन, येईनच ना.
मम्मी पप्पा तुम्हाला तर माहिती आहे ना,
तुम्हाला माहिती, मग मला का माहित करेनात? काय माहिती तुम्हाला?
काही पण काय नाही हो, काय नाही.
काय लपवताय माझ्यापासून? हा
आता कसं आहे, नवीन लग्न झालंय, आता मन रमायला जरा थोडा वेळच लागतो.
मी तिचा मोबाईल बघत नाही, काय बघत नाही, आपण विश्वास टाकलाय ना, मग तिचं काय म्हणणं आहे नेमकं?
अहो पण आता नवीन नवीन नाही पोरींचं मन रमत, आता येईन राहीन 2-4 दिवस, मग देऊ पाठवून, नाही तर तुम्ही घ्यायला या 4-2 दिवसांनी.
तिकडं सगळं फक्त पूजा झाली, खंडोबाला गेले की ती इकडं आली, ती परत येईनाच नावच घ्या ना. 4-5 दिवस झाले ना आता, कवर ठेवायची माणूस.
मला नाही जायचं.
हे मला अजिबात पटत नाही बरं का. तुमचं काय असेल ते तुम्ही मला सांगा, असं कोड्यात ठेवू नका. आणि लपवत असलं तर सांगा मला तुम्ही. हा,
अगं तू असं का फसवल्यागत करते त्यांना? लग्नच नव्हतं करायचं तर तसं सांगायचं ना आम्हाला. आणि बावटवानी काय करते तू? हे बघ, तू जाणार आहे का नाही त्यांच्या बरोबर?
मी जाणार नाही. मी तुम्हाला सांगितलंय ना, तुम्हाला माहिती आहे ना सगळं.
पाहुणं एक काम करा, तुम्ही बसा इथं थोडा वेळ, आम्ही जरा बोलून येतो तिच्या बरोबर.
मला असं असं अंधारात ठेवू नका तुम्ही. काय असेल किती कुठं बोला, पण मला सांगा तुम्ही काय असेल ते.
अहो जावई बापू, अंधारात कशाचं काय ठेवलंय तुम्हाला चांगलं माहिती. एवढं डामा डावलं तर आम्ही लग्न लावून दिलंय.
लग्न लावून दिलं पण ते यायचंच नाही म्हणलं, ते काय उपयोग आहे ते लग्न लावून देण्याचा?
अहो यायचं नाही कसं, हुडबुद्धी आहे अजून आम्ही.
कसली ओढ मध्ये आता बारीक राहिली काय ती? 20-21 वर्षाची झाली की आता.
एक काम करा, उगा इथं तमाशा नको, मी तिच्याशी बोलून घेतो.
हा.
ये इकडे. चल. काय गोंधळ लावलाय तू? हा काय आमची चव घालवायची अख्खी?
मी तुम्हाला सांगितलंय,
काय
मी त्याला नाही विसरू शकत.
अगं कोणाला? हा तुला काही कळतं का? हे बापाच्या इज्जतीचा प्रश्न आहे.
मम्मी तू शांत बस.
शांत बस काय शांत बस? तुला काही अक्कल बिक्कल आहे का? याच्यासाठी तुझं चार चौघात लग्न लावून दिलंय का? हा
मी त्याला नाही सोडू शकत.
कस काय सोडू शकत नाही? तुला लग्नाच्या आधी काय सांगितलं होतं?
मी त्याच्यावर प्रेम करते.
तुझे नखरे लग्नाच्या आधी बाद झाले, नंतर हे चालणार नाही.
तो मला आवडतो, मी त्याच्यावर प्रेम करते, तो माझ्यावर प्रेम करतो, विषय संपला.
मग तुला पण सांगतो होतो आम्ही, आमच्या तुझं लग्न करून द्यायची ताकद आहे ना, तुला मारून सुद्धा टाकायची ताकद आहे. तुझं इज्जतीचं हे असं पंचनामा करीत असले तर.
टाक मारून, त्याची नाही तर मी कोणाचीच नाही.
हे लाडाचे परिणाम आहे. तेव्हाच मी म्हणत होते हिला आकडा नाही म्हणे, पप्पाची परी आहे ना, हे असं असती मग पप्पाची परी. वेळच्या वेळी दापलं ना, बापाने लक्ष दिलं ना, असं होत नाही. हे लाडाचे कारनामे येतं. ऐकन कोण आईचं?
झालं?
चांगले डोक्यावर मिरे वाटायला लागले आता.
आता तू जाणार आहे का नाही?
नाही जाणार मी.
हे बघ, असं डोक्यात काही बी घालून घेऊ नको आता. ते पाहुणे आलेत ना, त्यांना आपण 4-5 दिवसाचा वेळ देऊ, तोपर्यंत तू इथंच थांब. त्यांना मी सांगतो काय असं हिची समजूत घालतो आम्ही आणि माघारी लावून देतो. मग
ते बघा तुमचं तुम्ही, मी तुम्हाला सांगितलंय स्पष्ट.
तुमचं तुम्ही नाही बाई, पाया पडतो, निदान पाहुण्यासमोर तरी नीट वाग.
बर,
हे बघ, तुला राहायचंय तर त्या पाहुण्याबरोबरच राहावं लागेल. लग्न झालंय तुमचं आता, पाहुणं काय म्हणते ना आपलं बाकीचं नातेवाईक तोंडात शेण घालते ना.
तुम्हाला हजार वेळा सांगून झालं, मी तेच तेच सांगणार नाही. मी जाणार नाही त्यांच्यासोबत.
मग आता ते पाहुण्यांना काय सांगायचं
ते तुमचं तुम्ही बघा. तुम्हाला मी ह्याच्या आधी सांगितलं होतं, तुला तर माहिती होतं ना सगळं.
आमचं आम्ही?
तू पप्पांना सांग.
अगं पण ते पाहुणं दारात येऊन बसल्यात आणि त्यांना आता काय सांगायचं आम्ही? निघून जा इथून, बायको येणार नाही तुमची. घरची काय म्हणते त्यांचं?
अहो त्यांचं घरचं दारचं सोडा, तुम्ही मिळमिळ्यापणा सोडायचं, चांगला थोबड फोडा आणि द्या पाठवून हिला. हे हा
काय थोबड फोडा? थोबड फोडायच्या वयाची राहिली का ती आता?
आता तिला कळायला पाहिजे ना. आपल्याला वाटतं मोठं लेकरू आहे, मारावं नाही, पण तिला तेवढी अक्कल पाहिजे ना.
काहीतरी सांग त्या पाहुण्यांना आता. काय करू आता सांग. तोंडाव पाडलं ना आम्हाला अख्खं तू.
ते बघा तुमचं तुम्ही, मी नाही बघणार काय.
आणि काय करणार मग इथं राहून? आयुष्यभर आम्ही सांभाळायची तुला. लग्न झालंय ना तुझं.
मी तर काय तिला दारात ठेवणार नाही.
चल आता.
चव घालायचे लक्ष नाही ते आणि काय.
काय नाही जावय बापू, थोडा गैरसमज झालता.
काय
अहो ती पोरगी डोक्यातच घेऊन बसली शिकायचं.
शिकायचं? कशाच?
काय आता पुढचं म्हणते, तिला डिग्री करायची आहे, ग्रॅज्युएशन झालंय, पोस्ट ग्रॅज्युएशन करायचंय.
मग करीन की आमच्याकडे करू द्या. शिकण्याबद्दल अडवणारा मी तरी कशाला असेल?
पोरीची जाते ना जरा बुजती, त्यामुळे तिला काय म्हणलं आता 4 दिवस इथंच थांब, तुझी कागद सर्टिफिकेट सगळी गोळा करतो आणि मग तुमच्याकडे पाठवून देतो, तुम्ही तिकडे घेऊन टाका ऍडमिशन, बरं का.
बर, तिला फोन तरी उचलाय सांगा. मेसेज एखाद्याला कसं वाटतं? फोन नाही, मेसेज नाही, उचलणार आहे का?
उचलते.
उचलं ना आता ती पोरगी लाजळू आहे आमची आणि थोडी भित्री आहे, समजून घ्या.
लाजू लाजाळू कमी, तोरात जास्त आहे. आता आले हसावा, आपण कसं प्रेमाने आलोय इथं तुमच्याकडे न्यायला आलोय.
नाही
शिकण्याबद्दल एवढाच हे नाही मी पण.
नाही चालायचं पाहुणं, तिने तुम्हाला ओळखायला कमी पडली असेल कुठंतरी.
आता काय नाही, आम्ही आता तिच्या बाबतीत कागद पण
तुम्ही फोन करा मला का मी, तुम्ही येता का मी येऊ न्यायला?
चालतंय. नाही नाही, 4 दिवसांनी मीच फोन करतो तुम्हाला, तुम्ही येऊन घेऊन जाऊ मग तिला.
हं? येऊ का?
हा हा चालतंय. हिच्यावर लक्ष ठेवा आता तरी.
काय बाई लयच नाटक आहे त्या पोरीचे.
झालं तुमचं? जाऊ मी?
हॅलो.
हॅलो.
हा बोल ना.
अरे मी इथं माहेरी आले माझ्या, मला तुला भेटायचंय. कधीपर्यंत तू मेसेजवरती बोलणार आहे माझ्यासोबत?
बरं एक काम कर, भेटायचं आहे ना, मी येतो एक 10-15 मिनिटात येतो.
हं?
मी तुला एक मेसेजवर सांगतो कुठे भेटायचे ते, तिथे ये.
कुठे येशील?
सांगतो ना तुला, मेसेज करतो मी, तिथे ये तू. रेडी राहा, आलो मी एक 10 मिनिटात, गावात आहे, आलो 10 मिनिटात.
ये तू लवकर ये, मला तुला भेटायचंय. इथे पप्पा मम्मी इतकं डोकं खायला लागलेत माझं.
आलो म्हणलं ना मी, आलो एक 10 मिनिटात आलो.
ये, बाय.
हा.
अरे किती वेळ आहे?
तुला कळतं का?
काय कळतं का?
एवढं दिवस झालं फक्त तू फोनवर बोलतोय, व्हिडिओ कॉलवर बोलतोय, मेसेजवर बोलतोय, मला तुला असं बघू नाही वाटत आहे.
मग आलोय की आता भेटायला, तुझ्यासाठीच भेटायला आलोय.
हा उपकार केले माझ्यावरती.
बरं बोल, कसं काय आज बोलवलं मला भेटाय?
मला तुझ्याशी लग्न करायचंय.
काय?
मी नाही राहणार त्याच्यासोबत.
त्याच्यासोबत म्हणजे?
मला डिवोर्स घ्यायचा त्याच्यापासून.
आता तुला काय अडफीड लागलं का काय? जोपर्यंत आहे ना पाणी इथपर्यंत येतं का तोपर्यंत प्रयत्न करायचे असतात, हातपाय हलवायचे असतात. आता हे ना ह्याच्यावर निघून गेलंय, आता अजिबात हे करू नको, तर डोक्यात विचार आणू नको. मी काय तुझ्याबरोबर राहू शकत नाही. झालं गेलं सोडून द्यायचं. आता मी गेलो ना विसरून, नोकरांसोबत त्याच्या घराचं वाटोळं, तुझ्या घराचं वाटोळं, माझ्या घराचं वाटोळं. झालं गेलं विसरून जा. इथून पुढं काय मी आज भेटलो तुला, इथून पुढं भेटणार पण नाही. आणि तुझ्या डोक्यात हे कोणी खूळ भरलं? मला वाटलं बा झालं असं लग्न, म्हणले असं एकदा आपलं लग्न झालं सर सर भेटून घ्यावं.
तू लग्न नको करू, आपण लिव्ह इन रिलेशनशिप मध्ये राहू ना. मी तुला वाटलं तर पोचते, मी जाते जॉबला, त्यामध्ये पण हरकत आहे का तुला?
त्याची हरकत नाही. तू माझा विचार केला, ह्योच विचार जर तुझ्या नवऱ्याचा केला तर किती चांगलं होईल माहिती आहे का? आणि एक विचार कर, लग्न झालंय तुझं, लग्न झालेल्या पुरीवर कसं काय लग्न करणार मी? हेडफेड लागलाय काय मला?
तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती.
ना अपेक्षा असू नसू, मला पण तुझ्या कोणी अपेक्षा नव्हती. माझ्या घरचे काय म्हणते ना?
काय विचार केलाय तू मग?
काय विचार केलाय म्हणजे?
काय म्हणणं आहे तुझं?
काय म्हणणं काय, उघडं उघड आहे. तू तू नवऱ्यापेक्षा तुझ्या खुश सुखात राहा. माझं मी मला भेटन एखादी, माझं मी लग्न करून राहीन लागन राहीन केला. पण आता हे असं नवऱ्याला सोडून माझ्याकड, त्याचं वाटुळं, मी सुखात नाही राहणार, तू नाही सुखात राहणार बाई. तो रडायचं आणि ते होतं ना, ते लग्नाच्या आधी प्रयत्न करायला पाहिजे होतं. तसं पण आता मला वाटतंय लग्नाच्या आधी मी थोडं विचार केला असता ना तर बरं झालं असतं. इथून पुढं खरंच काय होऊ शकत नाही.
ऐक ना प्लीज, नको ना असं करू.
कसं नको करू? अरे मी जे तुला कळतंय का, मी जे करतोय ना ते तुझ्यासाठी चांगलं आहे, माझ्यासाठी चांगलं आहे, सगळ्यासाठी चांगलं आहे. या
पण मी तुझ्यावरती प्रेम केलं, अरे असं का करतो? तू तर बोलला होता ना मी तुझ्यासाठी काय पण करायला तयार आहे.
काय पण करीन, पण लग्नाच्या आधी करीन म्हणलं होतं.
अरे मी माझ्या नवऱ्याला सोडून द्यायला तयार आहे तुझ्यासाठी.
नवऱ्याला सोडून द्यायला तयार नाही, हो तुझा मूर्खपणा आहे. तो बिचारा किती चांगला आहे मला माहिती आहे, त्यामुळे मी काही हे केलं नाही.
प्लीज असं करू नको.
कसं करू नको? अरे येड लागलं काय तुला? तुझं बापाचं नाव गावात चांगलं नाव आहे, मोकर नको नाव घालू. माझ्या पण आई बापाची इज्जत जाईन तुझ्यावर लग्न केलं तर. लग्नाच्या आधी होतं ठीक आहे. तो तुला सांगतो, तू दिल्या घरी सुखी राहा. जे झालं झालं, एक स्वप्न होतं म्हणून सोडून द्यायचं आणि विषय कट करायचा. आता इथून पुढं काय होणार नाही आणि परत माझा विचार पण करू नको. इथून पुढे मी तुला कधीच भेटणार नाही आणि मला फोन करायचा सुद्धा प्रयत्न करू नको. नाही तर तू मला ही करते म्हणून मी पोलीस स्टेशनला कंप्लीट करीन ना. माझं सुखाने सुखाने राहून दे मला, तुझं तू सुखाने राहा. आणि परत मेसेज नाही आला पाहिजे आणि फोन नाही आला पाहिजे तर.
प्रेम करून भेटलं, आयुष्य बरबाद करून टाकलं त्यांनी माझं.
कुठे गेली होती?
चुकलं पप्पा माझं.
काय काय चुकलं सांग आता स्वतःच्या तोंडानी.
ज्याच्यावर प्रेम केलं होतं त्याचं आता काय सांगू.
तो पोरगा तयार नाही ना आता? अगं लग्न झाल्यावर खरं प्रेम हे नवऱ्याबरोबरच असतं. आतापर्यंत चुकली ना, आता तरी शानी हो आणि तुझ्या नवऱ्याचं कौतुक कर. एवढं सगळं झालं तरी ते बिचार काय शब्दांनी बोललं नाही आपल्याला. आला तसा माघारी गेला. आणि तू लग्न झालं खुशाल त्या पोराला धोका द्यायला निघली. काय गरज होती त्याला भेटायला जायची तुला?
मला काय माहिती होतं ज्याच्यावर मी एवढं प्रेम करेल तो मला असं अर्ध्यातून सोडून जाईल.
अगं उलट त्या पोराचं सुद्धा आभार मानलं पाहिजे. नक्कीच चांगलं पोरगा असेल ते. बघितलं ना, एखाद्याने गैरफायदा घेतला असता परिस्थितीचा, पण नाही. हे बघ आता तू पण शानी हो. आई बाप कायम आहे ना पोरीच्या चांगल्याचाच विचार करतात. आम्ही बी तुझ्या चांगल्याचाच विचार केला.
झालं आता तरी नीट राहा बाई, त्या बिचाऱ्याचा कर संसार. उगाच डोक्यात काही भूत घालून नको बस जाऊ.
चुकलं माझं मम्मी. पप्पा त्यांना घ्या बोलून.
चालतंय.
आणि परत आता काही आडी अडचण आली तर आहेच ना आपण. हा आम्ही काय टाकलंय का तुला?
हा,
पण तिथं जरी जाऊन बापाच्या नावाचा विचार कर.
घ्या बोलून त्यांना, मी जाते त्यांच्यासोबत.
फोन करा त्यांना, जावायला बोलून घ्या, पाठवून देऊ आपण याला.
नुसतं पाठवून नका देऊ आता, जेवणा जेवणाचं करा काहीतरी.
हा हा करते.
हा, पाहून नसतील गेलो मी बोलून घेतो त्यांना.
हो बरं बरं चल.
या जावय बापू, बसा.
तात्या तुम्ही, मी आता पंचायत समितीत होतो, तुम्हाला लगेच फोन आला, काय काय विषय आहे लगेच?
जरा गैरसमज झालता बरं का जावय बापू, पण काय नाही, आता सगळं काढलं बघा, काही अडचण नाही.
बरं झालं, मला बी घरून विचारताय, मग मी पण इकडं होतो, म्हणजे काय म्हणणं आहे मग त्याचं?
काय नाही जावय बापू, जरा शिकायचंच म्हणत होती आणि होता थोडा घरगुती विषय आमचा, पण आता सगळं सुरळीत झाले, तुम्ही काही काळजी करू नका.
हा मग आमच्याकडे शिकू द्या ना, आमचं काहीच म्हणणं नाही.
तेच करायचंय. 4 दिवसांनी मी येतो कागदपत्र घेऊन, काय लागेल ते. पण आता काय ना, आता तुम्ही पोरीला घेऊन जावा ना.
मी आता हा का
हा, ती यायला तयार झाली.
बोल.
अय पोरे, अगं ये की, सगळं आवरून बसली बघा, तुम्ही येणार ये इकडे ये.
अरे बापरे, आता काय नाही
आणि आता जावई बापू सांगते तसं ऐकायचं काय, आणि त्यांना काय कमी पडून द्यायचं नाही संसारात.
आता राहीन चांगली.
म्हणजे ते आता हरकत नाही म्हणायचं, यायचंच नाही म्हणायचं ती. मला वाटलं काय झालंय काय कळना.
अहो अल्लड वय, होत्यात चुका, पण आई बापांनी सांभाळून घ्यायच्या असतात. आणि तुम्हाला फक्त एक सांगणे, नवरा बायकोपेक्षा 2, 3, 4 वर्षांनी मोठा असतो, तेव्हा तुम्ही तिच्यापेक्षा वयाने मोठे. काय चुका झाल्या तर तुम्ही बी सांभाळून घ्या.
पण चूक चूक फक्त मला समजली तर पाहिजे.
सांगा ना आता ती सगळे.
हा.
पुरी नवऱ्यापासून काय लपून ठेवायचं नाही बरं का, काय असेल ना मनात त्यांना बिंदास सांगायचं.
घ्या, चला आपण यात.
हा, आणि तो ते अभ्यासाचं आणि तिचं ते शाळाचं तेवढं बघा आता, तेवढंच होतं गाणं, दुसरं काही नाही.
चालेल चालेल.
हा, घे बॅग आणि जा.
बरं, तुम्ही पण असं आले अचानक आणि लगेच जाणार.
नाही, मला कसं आहे आता दिवस मावळायला टाइम झाला. ते मला ते ऑफिसमधलं मी ते कागद सोडलं, तुमचा फोन आला की मी इकडे आलो लगेच.
हा, त्यामुळेच मी बी काय बोललो नाही.
चल हे निघायचं मग, येऊ तात्या.
हा हा चालतंय.
मामी चला.
हा, जा. येड्यावानी करू नको आता.
हा हा हा.
ये.